नमस्कार, मी राजीव आनंदा जाधव, राहणार गोरंबे. आमच्या गावामध्ये अतिशय उत्साहानं मतदान चालू आहे आणि उत्साहावर मतदानानं अ, आपले प्राचार्य संजयदादा मंडलिक हे अतिशय अ, भरघोस मताने निवडून येतील. त्याचबरोबर अ, देशाच्या संरक्षण आणि इतर कामाच्या संदर्भात जर विचार केला तर आपण अ, भाजपच्या बाजूनं मतदान करून अ, तिसऱ्यांदा न- माननीय नरेंद्रजी मोदी यांना देशाची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी द्यावी. त्याचबरोबर अबकी बार चारसो पार हा जो नारा आहे हा सक्सेस शंभर टक्के होणार.
आमच्या गावात, गोरंबे गावात मतदान चालू आहे. शांतता अगदी व्यवस्थित आहे. शाहू महाराज विकासाला मतदान.
पाटील, गोरंबे. मी मतदान करून आलोय. आमच्या गावात व्यवस्थित मतदान चालू आहे, चिकाटीने चालू आहे.
किती टक्के मतदान होईल असं वाटतंय?
आमच्या मताने पंच्याऐंशी टक्के किमान तरी होईल असं वाटतं.
मतदारांचा उत्साह?
उत्साह जोरात आहे.
लोकसभा दोन हजार चोवीस ची निवडणूक आज मतदान पार होत पार पडत आहे. आताच मतदान करून बाहेर पडलेलं आहे. सर्वांनी राष्ट्रहिताच्या दृष्टीने मतदान करावे ही सर्वांना विनंती. अब की बार चारसो पार. माझं मत नरेंद्र मोदींना, विकासाला, हिंदुत्वाला.
जाऊ दे सर.
Okay mama, now take voting card.